मेडशी येथील वैभव बबन साठे यांची विद्युत सहाय्यकपदी निवड. अतिशय गरीब परिस्थितीचा सामना करत मोलमजुरी करून जीवन जगणाऱ्या मेडशी येथील एका गरीब साठे कुटुंबात जन्मलेल्या वैभवने आपल्या शिक्षणाची आवड व जीवनात काहीतरी वेगळं करून दाखवण्याच्या जिद्द मनाशी धरून अहोरात्र चिकाटीने अभ्यास व मेहनत करून Institute of Banking Personnel Selection, Mumbai, Maharashtra राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेडकडून घेण्यात आलेल्या विद्युत सहाय्यक पदाच्या रँक 2873, रोल नंबर 1150005135, रजिस्टर क्रमांक 431143908, अनुसूचित जाती या प्रवर्गातील परीक्षेत यश प्राप्त करून एकत्रित निवड यादीमध्ये आपली निवड निश्चित केल्यामुळे वैभवच्या या यशाचे सगळीकडे कुटुंब, नातेवाईकात कौतुक केले जात आहे. वैभव आपल्या यशाचे श्रेय हे आई, वडील व कुटुंबातील इतर सदस्य घनश्याम रामभाऊ साठे, बबन सीताराम साठे, दीपक सचिन साठे, अनुराग घनश्याम साठे, श्याम बबन साठे, राम बबन साठे यांना देत आहे.